हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली पाटील, vaishali's palletमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजक्या पोह्यांचा कुरकुरीत असा खमंग चिवडा. चला तर पाहूया रेसिपी. भाजक्या पोह्यांचा चिवडा पाहणार आहोत. त्यासाठी हे जे काही साहित्य घेतले ते आपण बघूया. एक किलो भाजके पोहे, बारीक केलेले खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, मका चिवडा, ही फुटाण्याची डाळ, कढीपत्ता, हा दीड लिंबूचा रस, मिरच्या बारीक केलेल्या, हा मी घरी बनवलेला मसाला आहे चिवड्यासाठी. त्याच्यासाठी आपण काय काय घेतले ते सांगते तुम्हाला. धने, जिरे आणि बडीशेप हे समप्रमाणात घ्यायचं, भाजायचं आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे ड्रायफ्रूटचे थोडे काप, हे ऑप्शनल आहे, आपल्या गरजेनुसार आपण घ्यायचं आहे. लसूण लसूण थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा म्हणजे त्याला खमंग टेस्ट येते. पिठी साखर, ही तिखट लाल मिरचीचं तिखट, हळद. चला तर फ्रेंड्स, आता आपण चिवडा बनवायला घेऊया. यासाठी मी कढईमध्ये तेल अगोदरच तापत ठेवलेलं होतं, ते आता कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस मंद आचेवर करून सर्व जिन्नस भाज भाजून घेणार आहे. हे सर्व जिन्नस तळून घेण्यासाठी मी ह्या टाईपची एक सीव आणलेली आहे. ह्याचा एक फायदा होतो की खालच्या तेलामध्ये यातलं काही जात नाही आणि पटकन आपण उचलून ते सहजपणे तेलातून वेगळं करू शकतो. आपल्याला मी पहिल्यांदा आपण आता अगोदर हा मका चिवडा तळून घेणार आहे. आता मका चिवडा तळून झालेला आहे, तो आपण त्या भाजक्या पोह्यावरतीच काढून घेतलेला आहे. आता मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे जरासे फुटेपर्यंत आपल्याला खुसखुशीत होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे असे फुटेपर्यंत आपल्याला जरा चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचे नाहीत, कारण ते कडकडीत तेलामध्ये आपण भाजलेले असल्यामुळे त्याच्यात जी उष्णता असते त्याच्यावरती आणखी थोडा वेळ ते भाजले जातात. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण खोबरं भाजून घेऊया. थोडं थोडंसं करून घ्यायचं भाजून. हे तर असा लालसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे खाताना हे छान लागतं चिवड्याबरोबर. आता लालसर झालेलं आहे. हे सुद्धा पुन्हा गरम प्रोसेस चालू असते याची, नाहीतर खूप करपून जाईल ते. आता फुटाण्याची डाळ सुद्धा आपण थोडीशी तेलामधून भाजून घ्यायची आहे. आई भाजलेली आहे आता बऱ्यापैकी. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण मिरच्या सुद्धा भाजून घेऊया. मिरच्या किती घालायच्या हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तुमच्या सोयीने तुम्ही घालू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरा, ज्याला कमी तिखट हवं आहे त्यानं कमी वापरा. त्या मात्र अगदी चांगल्या क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे, कारण यात मॉइश्चर राहिलं तर आपला चिवडा खराब होईल, मऊ पडण्याची शक्यता असते नंतर. पहा फ्रेंड्स, अशा पूर्ण पहा फ्रेंड्स अशा पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता मी या काढून घेते. आता आपण कढीपत्ता भाजून घेणार आहे, परंतु कढीपत्ता भाजताना एक काळजी घ्या, हा तेलामध्ये टाकला की लगेच चढ तडतडतड असं तेल उडतं, त्यामुळे काळजी घ्या, लांब राहा याच्यापासून. कढीपत्ता सुद्धा पूर्ण क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याच्यात काहीही बा बाष्प वगैरे किंवा मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे याची काळजी घ्या. हा जेव्हा तडतडायचा बंद होईल तेव्हा हा भाजायचा बंद करायचा, कारण तडतडतोय तोपर्यंत याच्यात मॉइश्चर आहे असं समजायचं. आता आपण ड्रायफ्रुट्सही भाजून घेऊया.
हे मी फक्त बदाम आणि काजूच घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये किसमिससुद्धा घालू शकता. किसमिस म्हणजेच आपले द्राक्षाचे मनुके. हे ड्रायफ्रूट्स मी अगदी लो फ्लेमवर म्हणजेच मंद मंद आचेवर अगदी भाजून घेतलेले आहेत. हे थोडेसे ब्राऊन झालेले आहेत, सोनेरी कलर आलेला आहे याला. आता आपण हे काढून घेऊया. हा फ्रेंड्स, आता आपला लसूण, तिखट, हिंग, जिरे, मोहरी, हळद, मसाला, पुन्हा आपला लिंबूचा रस, हे जे जिन्नस घालायचे राहिलेले आहेत ते आता आपण अगोदर हे तळून घेतलेलं तेल होतं ना, ते आता जेवढं गरजेचं आहे तेवढं ठेवून बाकीचं मी काढून घेतलेलं आहे. आता तेल अगोदरच कडक तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे एक एक जिन्नस आपण घालून पटकन फोडणी देऊन नंतर ते त्या आपल्या भाजक्या पोहे आणि हे जे मिक्स केलेलं आहे ना मका चिवडा, त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस आता मिक्स करून नंतर ती फोडणी त्याच्यामध्ये ओतायची आहे. हा फ्रेंड्स, ओके. आता हे तेल कडकडीत गरम झालेलं आहे, त्याचा गॅस मी बंद केलेला आहे. आता त्याच्यामध्ये अगोदर मी लसूण भाजायला घेते, कारण लसूण कडकडीत भाजला पाहिजे. आता हा लसूण भाजत आलाय. आता ह्याच्यामध्ये मी जिरे मोहरी फुटेपर्यंत ते भाजले की त्याच्यामध्ये मी आता हा हिंग टाकणार आहे. एक टेबलस्पून टाकलेला आहे हिंग. हळद हळदी आपल्याला एक टेबलस्पून घ्यायची आहे. तिखट मात्र तुम्ही तुमच्या सोयीने घेऊ शकता. मला थोडंसं तिखट आवडतंय म्हणून मी याच्यामध्ये तीन टेबलस्पून तिखट टाकणार आहे. आता हा लसूण जर तुम्हाला वाटलं की भाजलेला नाही अजून, आता आपण थोडासा गॅस ऑन करू शकतो. थोडासा गॅस लावून घेते मी.
आता हे बऱ्यापैकी भाजलेलं आहे. आता ह्याच्यातच मी हा लिंबूचा रस घालून घेणार आहे. लिंबूचा रस जोपर्यंत तडतडते तोपर्यंत त्याच्यात हलवत राहायचं आहे, पण हा घालताना अगदी तुम्ही काळजी घ्या, तेल उडू शकतं. जोपर्यंत चरचरतंय तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे आपल्याला. पहा फ्रेंड्स, आता हे चरचरायचं बंद झालेलं आहे. आता याच्यामध्ये चिवडा मसाला टाकूया. आता हे सर्व झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हा फ्रेंड्स, आता आपण चिवड्याचे जे भाजके पोहे होते त्याच्यामध्येच मका चिवडा मिक्स करून घेतलेला आहे तळल्या तळल्या लगेच. त्यामुळे काय होतं की चिवडाही कुरकुरीत होतो. आणि आता ही फोडणी त्याच्यामध्ये मी ओतून घेणार आहे. आता ही फोडणी मी याच्यामध्ये मिक्स करून अगोदर घेते, कारण का ते जिन्नस जे आपण अगोदर शेंगदाणे वगैरे जे भाजून घेतले ते ह्याच्यात अगोदर घातलेले नाही आहेत. कारण काय होतं, ही फोडणी सगळी त्याच्यामध्ये अडकून बसते आणि मग सर्व चिवड्याला ते लागत नाही. अगोदर ह्याला लावून घ्यायचं, नंतर ह्याच्यामध्ये ते सर्व जिन्नस घालायचे, नंतर मीठ घालायचं आणि शेवटी पिठी साखर घालायची. मीठ ही नंतर घालण्याचं कारण काय, तर मीठ ही सर्व जिन्नसांना एकत्रपणे व्यवस्थित लागावं हा त्याचा एक उद्देश आहे आपला. हा फ्रेंड्स, आता आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून याला लावलेले आहेत. हा फ्रेंड्स, आता आपण याला ही फोडणी पूर्णपणे व्यवस्थित लावून घेतलेली आहे. आता हे जे तळून घेतलेले अगोदरचे जिन्नस आहेत ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे सर्व जिन्नस आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया पूर्णपणे, म्हणजे जो फोडणीचा मसाला वगैरे जो होता तोही याला लागेल. ओके फ्रेंड्स, आता हा चिवडा आपला सगळा तयार झालेला आहे. आता शेवटची प्रोसेस म्हणजे याच्यामध्ये मीठ ॲड करणे. प्रत्येकानं आपापल्या सोयीनुसार आपल्या चवीनुसार ज्याला कसं मीठ हवं तसं ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतर शेवटी एकदा हलवून घ्यायचं. मी याच्यामध्ये थोडीशी पिठी साखरही घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वापरा, गरज नसेल तर राहू द्या. आता हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं.
चला फ्रेंड्स, आपली चिवड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा पा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. ह्याच्यात काही इम्प्रूव्हमेंट करता आली तर मी करू शकेन. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.